नमस्कार, आज आपण बनवूया भेंडीची सुकी भाजी. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि मग असे उभे असे चार कट करून मग असे छोटे छोटे पीस मध्ये मी हे कापून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. आणि त्यासाठी अजून साहित्य काय काय लागणार आहे, अगदी घरगुती साहित्यामध्ये कडीपत्ता, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार, मुलांना द्यायची असेल तर स्किप करू शकता, लहान मुलांच्या आवडीचा ही भाजी आहे भेंडीची भाजी. मोहरी पाव चमचा, जिरं पाव चमचा घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद, हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर आणि लागणारे तेल. इतकं साहित्य ह्यासाठी लागणार आहे. आता चला आपण भाजी बनवायला घेऊया. पॅनमध्ये मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी जिरं घालून घ्यायचंय. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया, जिरं घालून घेऊया. मोहरी जिरं चटपटलं की हिंग घालून घ्यायचा, कडीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची. ह्यावर मी मीठ घालून घेते. मीठ अगोदर घालायचं भेंडी फ्राय करताना. आणि भेंडी फ्राय करताना भेंडीवर पातेल्यावर झाकण किंवा कढई पातेलं जे काही घेणार त्यावर झाकण ठेवायचं नाही. गॅस मंद करायचा आणि लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची. आता हे भेंडी घालून घ्यायची. आता व्यवस्थित परतून घ्यायची. मसाला वगैरे आपण लाल तिखट हळद सगळं तेलावर घातलं म्हणजे भेंडीला आता हे व्यवस्थित लागलं जाईल. मीठही सोबत अगोदरच तेलावर घातलं. भेंडीच्या भाजीला काय होतं, नंतर मीठ घातलं ना का एक साईडला मीठ जातं, मग ते कधी कधी खारट लागलं जातं, मसाले पण व्यवस्थित लागत नाही. म्हणून अशा पद्धतीने भेंडीच्या भाजीला मसाले आणि मीठ घालायचं. माझी ही ट्रिक आहे ती लक्षात ठेवा. आणि नवशिक्या मुलींसाठी मी ही रेसिपी दाखवत आहे. ज्यांना येत असेल, ज्यांना माहित असेल त्यांचा काही प्रश्नच नाही, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी आहे. तर आता अशा पद्धतीने हे सगळं मसाला आणि हळद आणि जे काही घातलं ते मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला तिखटाचं प्रमाण वाढवायचं असेल तुम्ही वाढवू शकता. आणि लहान मुलांना ही भाजी टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीने बनवून देऊ शकता. आता व्यवस्थित मी ही भेंडी अशी परतून घेतली. आता ह्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की ह्या आतवर त्यावर स्टीम तयार होईल आणि स्टीम आत पडल्याने भेंडीला चिकटपणा येतो. म्हणून झाकण न ठेवता आता मध्यम आचेवर असेच हे भेंडी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर घंटी दिलेली आहे त्या घंटीला दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल घंटी दाबल्यामुळे. तर अशा पद्धतीने आता ही मी भेंडी अशी अगदी 10 मिनिटात शिजली जाईल आणि मग पुन्हा नंतर नारळ आणि कोथिंबीर नंतर घाला. बघा 10 मिनिटात अगदी असे भेंडी मस्त शिजलेले आहेत. आता ह्यावर घालून घ्यायचे ओला नारळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि अजून एक आहे की लिंबू घातला ना भेंडीमध्ये तर भेंडीला चिकटपणा येत नाही. जेव्हा आपण हे असे शिजवतो तेव्हा लिंबूचा एक अर्ध्या लिंबूचा रस घातला, आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, तर मी नाही घालत. लिंबू न घालताही असे झाकण न ठेवता केले तर सुटसुटीत असे भेंडे होतात, त्यामुळे मी लिंबू नाही घालत. तर लिंबूचं घातलं तर एकदम चिकटपणा नाही येत. तर तशी ती पण तुम्ही ट्रिक घेऊ शकता ह्यामध्ये. आता नारळ परतून झाला आणि आता हे मस्त असे आपले भेंडे फ्राय झालेले आहेत. सुकी भेंडीची भाजी, भेंडे फ्राय म्हणा की सुकी भेंडीची भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती सोबत टिफिनला वरण भात आणि भेंडीची भाजी, कैरीचं वरण भात आणि अशी भेंडीची भाजी, चपाती, पापड, खूप छान असं ही डिश होते अशा पद्धतीने. आज माझी तीच डिश आहे. आता ह्यावर कोथिंबीर घालून घेऊया. झाली भेंडीची भाजी, सुकी भाजी, भेंडी फ्राय म्हणा झाली. आता नवीन मुलीसाठी सोपी डिश आहे ना, बघा सोपी रेसिपी आहे, अशा पद्धतीने करून पहा. बघा, भेंडीची सुकी भाजी तयार झालेली आहे. चपाती सोबत आणि वरण भात चपाती सोबत ही भाजी खाऊ शकता. टिफिनला चपाती सोबत लहान मुलांना, घरच्यांना तुम्ही टिफिनला ही भाजी देऊ शकता. आणि ज्या नवीन मुली आहेत त्यांना अशी झटपट रेसिपी बनवता येण्यासाठी ही मी बनवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.